श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, मंत्र जप केल्यामुळे तुम्हाला सुंदर अनुभव येतात. मनात कुठलीही भीती राहत नाही. संकटे आली तरी आपण डगमगत नाही, कारण श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला कधीच एकटे सोडत नाहीत. ते सदैव तुमच्या पाठीशी उभे असतात. त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. आणि मी आता जो मंत्र सांगणार आहे तो मंत्र तुम्ही मोबाईलवर पूर्ण भक्तिभावाने आणि श्रद्धेने श्रवण करा, म्हणजे ऐका. आणि अडचणींना आणि समस्यांना न घाबरता सर्व स्वामींवर सोपवून हा मंत्र रोज ऐका. तुमची प्रगती होईल. तुम्ही योग्य मार्गावर चालाल. वाईट मार्ग तुम्ही धरणार नाही. तुम्हाला योग्य मार्ग सापडेल. स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. जिथे स्वामींचा आशीर्वाद असतो तिथे कसलीही समस्या टिकत नाही. फक्त मनोभावे रोज ह्या मंत्राचा जप करणे किंवा श्रवण करणे गरजेचे आहे. तुमच्या सर्व समस्या मिटून जातील आणि तुमच्या कष्टाला यश मिळेल, योग्य दिशा मिळेल. फक्त हा एक मंत्र ऐका आणि मग बघा, तुमच्यासोबत चांगल्या रहस्यमय अचंबित करणाऱ्या गोष्टी घडतील. तुमचे भविष्य उजळून जाईल. स्वामींचे संदेश, स्वामी समर्थ महाराजांचे मंत्र तुम्हाला भेटले म्हणजे तो एक दैवी चमत्कारच आहे. तुम्हाला जर स्वामींची ओढ असेल, तुमचे विचार चांगले असतील तर अशा स्वामींच्या मंत्र जपासारख्या गोष्टी तुमच्याकडे आकर्षित होतात, अन्यथा नाही. मंडळी, स्वामींची सेवा ही भाग्यात असावी लागते. मंडळी, आपण जर स्वामींची सेवा मनोभावे केली तर आपल्याकडे अनेक चांगल्या गोष्टी आकर्षित होतात. चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालेल, पण तुमच्या हृदयातील मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे पवित्र अंतःकरणाने स्वामींना हाक मारा, स्वामी लगेच धावून येतील. तुम्ही स्वामींची किती पूजा करता, कशी पूजा करता, स्वामींना काय काय अर्पण करता हे स्वामी कधीच पाहत नाहीत. ते फक्त तुम्ही किती अंतःकरणाने स्वामींना हाक मारता हेच पाहतात. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. त्याशिवाय तुम्ही स्वामींशी कसे जोडले जाऊ शकता? चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील करा. तर मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि तुमची जी पण काही इच्छा संकटे आहेत ती स्वामींना सांगायची आहेत. हे स्वामी महाराजा, माझं हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर. स्वामी नक्कीच तुमचे ऐकतील आणि तुम्हाला नक्कीच सुख प्रदान करतील. तर मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला. बाकी सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या.
तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता तो मंत्र श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, नक्कीच फायदा होती होईल. तर मंडळी, पाहूया तो प्रभावशाली आणि शक्तिशाली मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे: ओम दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.